नमस्कार मंडळी, मी गणेश तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय आपल्या Gavthi darbar YouTube चॅनलवरती. तर तुमच्यासाठी एक मस्त छान असा भन्नाट व्हिडिओ घेऊन आलेलो आहे आणि त्यापेक्षाही छान सुंदर क्वालिटीचे पक्षी मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे मित्रांनो. जर नवीन पक्षी कोणाला हवे असतील, कुक्कुटपालन चालू करायचं असेल किंवा टेरेसवरती कुक्कुटपालन चालू करायचं असेल किंवा घरगुती तत्वावरती कोंबड्या पाळायच्या असतील, ते पण प्युअर गावरान मित्रांनो, तर हा व्हिडिओ खास त्या लोकांसाठी आहे मित्रांनो. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि तत्पूर्वी मित्रांनो, Gavthi darbar two हे आपलं दुसरं यूट्यूब चॅनल आहे. का तर हे चॅनल कधीही डिलीट होऊ शकतं, त्या संदर्भामध्ये आपण Gavthi darbar two हे चॅनल काढलेलं आहे. तर Gavthi darbar दोन या चॅनलला तुम्ही सर्च करून नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तिकडे तुम्हाला नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील, तिकडे तुम्ही कंटिन्यू आपल्याशी कनेक्ट राहाल मित्रांनो. तर ते चॅनल जास्त महत्त्वाचं आहे, तिकडे तुम्ही सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, सांगायचं असं की आपण निजामच्या फार्मवरती आलो आहोत आणि हे जे पक्षी तुम्हाला दिसत आहेत यातले पक्षी विक्रीसाठी अवेलेबल आहेत. छान कोंबड्या आहेत. या कोंबड्या एक एक दोन दोन वेळेस त्यांनी अंडी घातलेले आहेत मित्रांनो. एकदा अंडी घातले ते दुसऱ्यांदा अंडी घालून त्यांचं झालेलं आहे मित्रांनो. अशा या कोंबड्या आहेत आणि ह्या पण कोंबडीचं सेमच आहे, त्याच कोंबड्यांच्या एजची ही कोंबडी आहे आणि हिनं पण इकडे पिल्लं काढलेत मित्रांनो. आणि हिच्या पाठीमागं दोन तीन कोंबड्यांची पिल्ले, एक अशी चाळीस एक पिल्लं लावलेली होती, त्यातले काही एक्सपायर वगैरे होऊन आता उरलेले आहेत मित्रांनो. एक पस्तीस चाळीस पस्तीस तीस तीस पस्तीसच्या जवळजवळ पिल्लं आहेत मित्रांनो. तर हे पिल्लं मोठी झाल्यानंतर विकायला निजाम काढत असतो. आणि हे जे आहेत ना, हे जे मोठे दिसत आहेत हे पण असेच छोट्या कोंबडीमधून इकडे तयार होऊन मोठी झालेली पिल्लं आहेत मित्रांनो. प्युअर उकरण उकिरड्यावरती हे जगतात पक्षी. सध्या इकडे पाऊस पडल्यामुळे हा उकिरडा असा झालेला आहे. इथे शेण पडतं, गवत वगैरे पडलेलं असतं, ह्या ह्याच्या खाली गवत शेण आहे मित्रांनो आणि कोंबडीची विष्ठा. आणि हा या फार्मचा ओनर आहे मित्रांनो. हा काय करतो निजाम, तर एक एकदाच चार पाच कोंबड्या बसवत असतो आणि त्यातून पिलं वगैरे काढत असतो आणि एकाच कोंबडीच्या मागे लावतात मित्रांनो ते. तर खूप छान असं छोट्या जागेमध्ये बंदिस्त कुक्कुटपालन त्यांनी केलेलं आहे, पण बऱ्यापैकी गावरान पद्धतीनं हे सांभाळत असतात. औषध पाणी तर असतंच असतं, पण उकिरड्यावरती सांभाळतात मित्रांनो आणि फीड पण असतं. म्हणजे दोन्ही दोन्ही टेक्नॉलॉजीचा यूज करून हे पक्षी वाढवलेले असतात आणि पक्ष्यांचं वेट एकदम छान असतं, सुंदर पक्षी असतो, क्वालिटीचा पक्षी असतो आणि सगळ्यात महत्त्वाचा खूड होतो मित्रांनो. का तर आत्तापर्यंत जेवढ्या खूड कोंबड्या आपण ऑल महाराष्ट्रामध्ये दिलेल्या आहेत त्या सगळ्या पक्षा त्या सगळ्या कोंबड्या मित्रांनो इथूनच दिलेल्या आहेत, इथूनच दिलेल्या आहेत मित्रांनो. आणि ह्या कोंबड्या मस्तपैकी इकडे इथून जातात आणि दुसरीकडे अंडी वगैरे घालतात. आत्ताच थोड्या वेळाखाली एक रील आपण शेअर केली होती, पुण्याला पिरंगुटच्या एरियामध्ये आपण दोन कोंबड्या दिल्या, इथल्याच होत्या मित्रांनो, त्याही खूड होत्या. तर तिकडे जाऊन अंड्यांवरती पण बसल्या आणि सोबत आपण पाच अंडी दिली होती, तर ते पण अंडी एकदम सेफ तिकडे पोचले मित्रांनो. तर तो पण ती पण रील तुम्ही नक्की पहा. ह्यातले काही एक दोन चार पक्षी आहेत जे हे बघा, हे जे समोर दिसत आहेत ते ते सद विक्रीसाठी नाहीत मित्रांनो, ते घरी ठेवणार आहेत, म्हणजे काय तर पॅरेंटल ब्रीड म्हणून इथे ठेवायचे आहेत. पण ह्यातले काही कोंबडे तुम्हाला मिळतील आणि कोंबड्या पण बऱ्यापैकी विक्रीसाठी अवेलेबल आहेत, तर त्यासुद्धा तुम्हाला मिळतीलच मित्रांनो. तर तुम्हाला रेट मी सांगून देतो. बऱ्यापैकी माझे जुने सबस्क्रायबर आहेत त्यांना रेट माहीतच आहे. सहाशे रुपयाला आपण इथून पक्षी तुम्हाला देऊ शकतो मित्रांनो. आणि पुण्यासाठी मित्रांनो एका पक्ष्यांना शंभर रुपये असं गाडीवाले घेत असतात, पण एखादा पक्षी फ्रीमध्ये आपण ट्रॅव्हलिंगसाठी देऊ शकतो मित्रांनो. म्हणजे तुम्ही जर समजा तीन पक्षी घेतात तर दोनच पक्षाचे पैसे दिले तरी चालतं मित्रांनो. तर अशा प्रकारे आपण बऱ्यापैकी जुने जर व्हिडिओ तुम्ही माझे पाहिले असाल तर खूप सारे व्हिडिओमध्ये आपण पुण्याला दिलेले आहेत मित्रांनो, आणि मुंबईला पण दिलेले आहेत, नगरला वगैरे दिलेले आहेत आणि सोलापूरला दिलेले आहेत. या चार जिल्ह्यामध्ये तर दिले आहेत. आणि न नाशिक, नागपूर, वर्धा आणि यवतमाळच्या इकडच्या साईडला पण आता थोडंसं अवेलेबल झालेलं आहे मित्रांनो गाडीचं, तर तिकडे पण तुम्हाला मी देऊ शकतो. आणि पुण्यामध्ये पण खूप सारे ठिकाण आहेत मित्रांनो, तिकडे पण गाडी येते, तर तुम्हाला तिकडे पण घेता येतं मित्रांनो. तर तुम्हाला मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगेन कुठले कुठले ठिकाण आहेत, काय काय नाही ते. सध्या तरी तुम्ही सध्या हे पक्षी बघा, यांची क्वालिटी बघा. आणि एका गावामध्ये आहे मित्रांनो, हा असा काही पोल्ट्री फार्म नाही की खरंच एका बंदिस्त ह्याच्यामध्ये फक्त ब्रॉयलरचं फीडच खाऊन इंजेक्शन वगैरे देऊन, असा काही संबंध नाही मित्रांनो. तुम्ही बघत असाल कोंबड्या इथे खात आहेत, शेण आहे हे, आणि ह्याच्यावरती उकरल्यानंतर लगेचच इथे कोंबड्या जमा झाल्या आणि त्यामध्ये जे काही असतात आळ्या वगैरे, किडे वगैरे किंवा गांडूळ वगैरे असतात, तर हे सगळं खाऊन पण आणि गवत वगैरे इथे टाकलं जातं मित्रांनो. म्हशीने खाऊन उरलेलं जे गवत असतं ते इथे टाकलं जातं, तर गवताचा पण पूर्ण एकदम खात्मा करतात हे पक्षी खाऊन खाऊन खाऊन. तर अशा एकदम नॅचरल पद्धतीने हे पक्षी वाढवलेले आहेत. ही खूड कोंबडी आहे मित्रांनो, ह्या दोन कोंबड्या, तर ह्या दोन कोंबड्या आपण उद्धवला दिल्यात. उद्धवला देण्यासाठी आपण इथे ह्या दोन कोंबड्या घेण्यासाठी आलो होतो आणि ह्या कोंबड्या दोन आपण घेऊन उद्धवला सेंड करणार आहोत, म्हणजे पाठवणार आहोत मित्रांनो नगरला. तर असे कोंबडे पण आहेत, छान क्वालिटीचे सुंदर पक्षी आहेत इकडे, एकदम छान क्वालिटीच्या मित्रांनो, प्युअर गावरान क्वालिटीचे. इथून तुम्हाला अंडी पण विकत घेऊ शकता तुम्ही आणि कोंबड्या पण घेऊ शकता मित्रांनो. तर मॅक्झिमम इथून जे दिलेल्या सगळ्या कोंबड्या खूड त्या आपण इथूनच घेत असतो, निजामच्याच या कोंबड्या आहेत मित्रांनो. जर तुम्हालाही हव्या असतील अशा छान क्वालिटीच्या कोंबड्या तर तुम्ही नक्की घ्या. आता सध्या इकडून मल्टी कलरच्या कोंबड्या विक संपलेल्या आहेत, विकून विकून संपलेल्या आहेत मित्रांनो. सध्या इथे एक अवेलेबल आहे मल्टी कलरची कोंबडी, जर हवी असेल तर मी तुम्हाला ती पण देऊ शकतो. जर कोणाला हवी असेल पुणेमध्ये, मुंबईमध्ये, नगरमध्ये, सोलापूरमध्ये, आणखीन काही ठिकाणी पण तुम्ही मला विचारू शकता. गाडी अवेलेबल असेल तर मी तिकडे पण पाठवण्याचा नक्की प्रयत्न करेन मित्रांनो. तर एकंदरीत हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटसुद्धा नक्की करा मित्रांनो. लाईक्स तुमचे कमी येत असतात तर नक्की लाईक्स करा. तुमच्यासाठी फिरून प्रयत्न करून एक नवीन नवीन व्हिडिओ मी ट्राय करायचा प्रयत्न करत असतो. तुमच्यापर्यंत खूप सारे पक्षी, वेगवेगळी व्हरायटी पक्ष्यांमध्ये क्वालिटी वगैरे हे दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. आपण काम करतो प्युअर गावरान कोंबड्यांमध्येच मित्रांनो, मिक्स वगैरे आपण काही देत नाही.
आणि मल्टी कलर पक्षी मित्रांनो, आणि खुडू कोंबड्या आणि अंडी हे प्रोव्हाइड करतो. आणि लवकरात लवकर आपण आता पिलं पण प्रोव्हाइड करायचा विचार करतो आहे. तर कोंबडी आणि पिलं प्रोव्हाइड करू आपण नक्कीच. जर कोणाला हवी असतील तर तुम्ही नक्की सांगा आणि वॅक्सिनेशन वगैरे करूया. एक महिन्याचा पक्षी पिलं देण्याचा प्रयत्न करेन मी. बघू आता ते कसं काय शक्य होतं ते. तर तोपर्यंत व्हिडिओ नक्की पाहत राहा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, आपल्या मित्रांमध्ये पण नक्की व्हिडिओ शेअर करा, कमेंट्स करायला विसरू नका. Thank you, thanks for watching. धन्यवाद.